जय सियावर राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय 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 श्री राम। हम तुम्हारे साथ हैं। सुधीर भाऊ आगे बढ़ो,
भारत का नेता कैसा हो,
सुधीर भाऊ जैसा हो।
मित्रांनो, हा विश्व रेकॉर्ड झाल्यानंतर आणखी एक रेकॉर्ड सुधीरभाऊ करणार आहे आणि तो म्हणजे आज दुपारी झरीच्या जंगलामध्ये आपण जटायू सोडतोय. सुधीरभाऊ 7 जटायू निसर्गमुक्त करणार आहे. हा देखील एक रेकॉर्डच होणार आहे. जटायू जे नष्ट झाले होते ते देखील पुढे वाढावे या दृष्टिकोनातून सुधीर भाऊंनी प्रयत्न सुरू केले आणि देशामध्ये जटायू जे आहेत ते सोडले जातील. श्रीराम मंदिराच्या महाद्वारासाठी आणि श्रीराम मंदिरासाठी जे लाकूड आपण इथून पाठवलं त्याचं महाद्वार तयार झाल्यानंतर आज या ठिकाणी विश्व रेकॉर्ड झालेला आहे. 2000 टार्गेट पणत्यांचं दिलेलं असताना आपण सर्वांनी मिळून 33,258 पणत्या लावून विश्व रेकॉर्ड केला आणि हा विश्व रेकॉर्ड आदरणीय सुधीर भाऊंच्या नेतृत्वात त्यांच्या संकल्पनेतून चांदा ग्राउंडवर काल आपण बघितला.